Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पिवळसरपणा जास्त आला आणि फुटवा फुटत नव्हता.
कळी निघत नव्हती आणि झाडांची वाढ होत नव्हती.
हां, वाढ नव्हती.
रामकृष्ण हरी. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जवळ या गावात आलेलो आहे, पेरूच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर ह्या पेरूच्या प्लॉटला काय समस्या होत्या आणि काय अडचणी काय आल्या सुरुवातीच्या काळामध्ये, नंतर त्याच्यावर सोल्युशन काय केलं आपण आणि त्याचा रिझल्ट काय भेटला, हे आपण थोडक्यात म्हणजे शेतकऱ्यांकडून 1-2 मिनटात आपण त्यांच्याकडून हे करून घेणार, जाणून घेणार आहे. तर सर्वात प्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून घ्या. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव मारुती बायाजी नवत्रे.
बरं, हे पेरूच्या प्लॉटसाठी सुरुवातीला आपल्याला काय अडचणी आल्या होत्या?
पेरूला पहिल्यांदा पिवळसरपणा जास्त आला आणि फुटवा फुटत नव्हता आणि कळी निघत नव्हती.
म्हणजे कळी निघत नव्हती आणि झाडांची वाढ होत नव्हती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडांवरती पाहिजे तशी काळोखी भेटत नव्हती, एवढी येत नव्हती.
हां, वाढ नव्हती. इकडे नव्हती. मग परत मी ते YouTubeवरती बघितल्यानंतर रामा ॲग्रोची थोडीशी जाहिराती ती बघितल्यानंतर लक्षात आल्या. मग तुमच्याशी संपर्क साधल्यानंतर बराच तुम्ही त्याचा रिझल्ट आम्हाला दिला आणि जवळजवळ 75% म्हणण्यापेक्षा जास्तच त्याच्यामध्ये प्रगती झाली आहे.
बरं, आणि आपला हा पेरूचा प्लॉट कुठल्या व्हरायटीचा आहे?
हा VNR पेरू आहे.
VNR पेरू आहे. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता की झाडाला सेटिंग किती आहे, की सुरुवातीला यांचं काय प्रॉब्लेम होता की ह्याला झाडाची एकतर ग्रोथ होत नव्हती, झाडावरती पिवळापणा भरपूर यायचा आणि दुसरा विषय काय की सेटिंग होत नसल्यामुळं झाडाची पाहिजे तेवढी वाढ नसायची, उत्पन्न पाहिजे तेवढं भेटत नव्हतं. आणि आपण बघू शकतो की झाडाला माल किती लागला आहे आणि झाडाची अवस्था काय झाली की अक्षरशः अशा साईज व्हायला लागली की मार्केटला काय परिस्थिती झाली,
मार्केट फार कमी आलं आहे आता सध्या, रिवर्स आहे, पण फळं मात्र मोठी झाली, ती भरपूर झालेली आहे.
म्हणजे रेट थोडं रिवर्स आलेत, म्हणजे फळांची साईज भरपूर झाली आणि झाडावरती म्हणजे फळ किती आहेत साधारण?
आता 60-70 तरी कमीत कमी आहे पहिल्या वर्षी.
बरं बरं, पहिल्या वर्षी
आणि ढापं आता मोडा लागलेत उलट आता हे तारकाठी नसल्या.
म्हणजे फांद्या मोडायला लागले, म्हणजे तुमचं एक साधारण रामा ॲग्रोटेकचे.
हां, रामा ॲग्रोचं घेतल्यापासून भरपूर प्रगती झाली आहे झाडांची.
बरं बरं
हां, आणि मी असं सांगेन की देवकते साहेबांचं सहकार्य भयंकर लाभलेलं आहे.
बरं
त्यांच्या ह्यांनी येऊन ह्यांनी जातीनं लक्ष घातल्यामुळं खरोखरच मी प्रामाणिकपणे सांगतो प्रगती. आणि ह्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी 100% मला रिझल्ट ह्यांच्याकडून मिळेल. मधूनच थोडंसं मी ह्यांना संपर्क साधला, पण देवकते साहेबांनी जास्त संपर्क हे केल्यानंतर प्रत्यक्ष येऊन प्लॉटवर बघून बरंच त्यांनी प्रगती केली आणि रामा ॲग्रोची सांगितली त्याप्रमाणे हे झालं.
बरं, म्हणजे प्रत्यक्ष येऊन तुम्हाला प्लॉट.
पण कसं असतं, मधूनच डॉक्टर एखादा बघितल्यानंतर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये लगेच अंदाज येत नाही.
बरं,
पण आता मी आता छाटून घेतल्यानंतर आता नवीन बाग धरताना मग मात्र तुमच्या संपर्कात राहून कायम तुम्ही.
म्हणजे पुढच्या वर्षी पण तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलनुसार.
हां हां, रामा 100%.
बरं बरं, सुरुवातीपासून.
हेच साहेब आम्ही ठेवून
हां हां, हेच घ्या ना.
ओके ओके, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की बाबा म्हणजे पेरूबद्दल, हे प्लॉटबद्दल काय म्हणजे तुम्ही काय सांगू शकाल?
म्हणजे आम्ही पहिल्यांदा म्हणजे फुटवाही त्याला काहीच नव्हता, कळे निघत नव्हती, फुटवा नव्हता, पालवी नव्हती.
बरं बरं
आम्ही जाम टेन्शनमध्ये आलो.
म्हणजे आता ही काय होतच नाही आणि जातेच म्हटलं आम्ही.
बरं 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 बरं. म्हणजे झाडांची वाढ पाहिजे तेवढी होत नव्हती,
मग ते तुम्ही नव्हती वाढ, म्हणजे कळीच कसली ती काहीच नव्हती,
हां
म्हणजे कळी पण निघत नव्हती झाडाला.
हां,
कळी नाही, पाला नाही, फुटवा नाही, काय सुद्धा नव्हता.
बरं बरं. मग आता झाडावरती फळ आहे का भरपूर?
परिस्थिती अशी झाली की कळी तोडावं लागली आम्हाला तुमच्या
बरं
हा, मग औषधी घेतल्यानंतर आणि
औषधी घेतल्यानंतर.
बरं.
तुम्ही आल्यावर तुम्ही म्हणला जरा थांबा जरा थांबा, मग तुमच्या हिशोबाने जर सांगल तसं म्हणजे निघालीच कळी बी निघाली, फुटवा निघाला आणि पाली बी फुटली भरपूर, म्हणजे झाडं पण चांगली आली, पिवळी जास्त होती ती पण बऱ्यापैकी चांगली आली, पूर्ण कमी आला.
हां हां. बरं बरं बरं. पिवळपणा पूर्ण कमी होत आला. हां हां.
म्हणजे आता आमच्यामुळे तारकाठी मारली नाही, त्यामुळे ठप्पा आता खाली वाकले,
बरं बरं. म्हणजे फांद्या मोडायला लागलेत.
फोडायला
मोडायला लागले त्या
हां हां.
मोडायला सर्व.
फांद्या मोडायला लागल्या त्या.
तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, फळं कशी म्हणजे भुईला अशी झाडं पूर्ण वाकडी झालीत,
आता पुढच्या वर्षी आता
हो,
म्हणजे तारकाटी मारून सुरुवातीपासून योग्य नियोजन.
तारकाठी मारून सुरुवातीपासून देवकती साहेबाचाच आम्हाला
हां हां,
बरं बरं बरं.
पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. म्हणजे समाधानी आहे.
समाधान आहे,
आम्ही समाधानी आहे.
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू
समाधान आहे.
दर नाही, दर
शकता की
दराचं काय, दराचा आम्ही नाराज नाही, फळाच्या बाबतीमध्ये काही नाही.
नाही पण फळाबद्दल आम्ही समाधानी आहे.
हे समाधान जर शेतकऱ्याच्या तोंडावर जर आणायचं असेल तर तुम्ही बघू शकता की हे हास्य आणण्यासाठी आपल्याला भरपूर मेहनत करावं लागते, कष्ट करावं लागते आणि ह्याला साथ मिळाली की हे हसू आणण्यासाठी रामा ॲग्रोटेकची साथ मिळाली.
बरोबर आहे, बरोबर.
आणि पैसे सुद्धा आम्हाला जास्त त्यांनी अजित ताजावर दिला नाही आणि महाग जास्त औषध आम्हाला वापरायला दिली नाही ती.
आणि हां, ते सांगायचं महत्त्वाचं म्हणजे रिजनेबल औषध त्यांची कंपनीची आणि पैशाची कधी तडण नाही.
आणि नवीनच आमचे त्यांचा संपर्क साधल्यामुळे त्यांनी आम्हाला पैशालाही कधी
हां हां
नाही नाही.
देताही सुद्धा आम्हाला बोलले नाही ते. आम्ही त्यांना फोन करून बोलवूनच पैसे दिले त्यांना.
हां हां.
मी किती वेळा मी म्हणलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, नाही मागणार.
आणि औषधी पण एवढी काय महाग नाही त्यांची,
आम्ही पैशाला सुद्धा मी म्हणले यांना स्वतः, आणि खरंच मी म्हणले
बरं, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांनी बी बिनधास्त वापरायला काय अडचण?
काय हरकत नाही.
यांना तुम्ही पैसे टेन्शन घ्या, तो आम्ही विश्वास आहे म्हणलं मला.
कुठल्याही शेतकऱ्याने खरं रामा ॲग्रोची औषधं घ्यायला काय हरकत नाही.
आम्ही 2 वेळा फोन करून यांना पैसे दिले, पैसे यांनी मागितले सुद्धा नाहीत आम्हाला कधी. मग असं जसं
तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकशाल की बाबा एक
नाही, बाकीच्या शेतकऱ्यांना मी एवढं सांगेन की घ्यायचं असेल तर रामा ॲग्रोशिवाय दुसरा पर्याय नाही आणि खर्चिक जास्त नाही आणि सेंद्रिय खतं म्हणतो असं अशा पद्धतीत त्यांचं हे आहे.
बरं,
बाहेरून औषध पण रामा ॲग्रो जास्तीत जास्त कुठल्याही शेतकऱ्यांनी घ्यायला काय हरकत नाही.
म्हणजे 100% रामा ॲग्रोटेकची माणसं नुसते बोलतेतच का करून पण दाखव?
नाही नाही, करून धावते ती, बोलत नाही
करून दाखव, करून दाखव.
बरं बरं.
हे तर साहेबांनी करून दाखवले याला,
त्याची, करून धावले, करून धावलं
हां हां.
करून दाखव.
म्हणजे खात्रीशीर तुम्हाला उत्पन्न काढून दिलेलं आहे.
नाही, करून धावलं. हो हो.
ठीक आहे.
आता याचा दर नाही, हे नाही, ते काय कंपनीचा दोष नाही, पण पुढच्या वर्षी नक्की चांगलं प्रगती
बरं,
आता पुढच्या वर्षी
होईल.
हे जर आपली थोडी भेट जर लवकर झाली असती तर अजून नियोजन झालं असतं चांगलं व्यवस्थित.
आता पुढच्या वर्षी खत घालून बाग धरताना शेवटपासनं पहिल्यापासून शेवटपर्यंत औषध तुमचं, आणि
पहिल्यापासूनच.
बरं,
पेरू गेल्यानंतर पैसे तुम्हाला.
ठीक आहे ठीक आहे.
<laughs> आता तेवढी खात्री साहेबांना पटली आमची.
ओके Okay okay. Ramakrishna Hari, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण, धन्यवाद.